विधानसभा निवडणुकीनंतर मेघना साकोरे बोर्डीकर ह्याच जिंतूर सेलूच्या आमदार असतील अशा चर्चा बऱ्याच गावाच्या कट्ट्यावर रंगताना दिसत आहेत. भले थोडंसं कठीण जाईल पण सर्वाधिक मतदान ह्या Meghana Boerdikar ह्याच घेणार अशा चर्चा जरी बऱ्याच ठिकाणावर रंगत असल्या तरी सुद्धा यामध्ये किती तथ्य आहे हे आपण जाणून घेऊयात काही रिपोर्टच्या आधारे. नमस्कार, मी Kiran Maske आणि तुम्ही बघताय Bola Maharaj. मेघना साकोरे बोर्डीकर आणि रामप्रसादजी बोर्डीकर यांना यावेळेसची निवडणूक ही कठीण जाणार आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही पैलू तपासून पाहावे लागतात. पैलू तपासून पाहिले, आकडेवारी चेक केली तर आपल्या लक्षात येतं की आपण असं का म्हणतोय ते. यामधील पैलू नंबर एक म्हणजे माननीय विजय माणिकराव भांबळे. दोन हजार एकोणीस साली भाजपा, राष्ट्रवादी आणि वंचित अशी लढत पाहायला मिळाली होती. भाजपाने एक लाख सोळा हजार नऊशे तेरा एवढी मते घेतली होती, तर राष्ट्रवादीने एक लाख तेरा हजार एकशे शहाण्णव एवढी मते घेतली होती. म्हणजेच भाजपाने तीन हजार सातशे सतरा एवढे जास्त मतं मिळवली होती. भाजपासाठी इथे मास्टर स्ट्रोक ठरले ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे मनोहर रुस्तम वाकळे. त्यांनी तब्बल तेरा हजार एकशे शहात्तर एवढे मते घेऊन त्याचा थेट फटका राष्ट्रवादीचे विजय माणिकराव भांबळे यांना बसला आणि जिंतूर सेलूच्या पहिल्या महिला आमदार ठरल्या त्या म्हणजे मेघना दीपक साकोरे बोर्डीकर. पण यावेळेस चित्र थोडंसं वेगळं पाहायला मिळत आहे, कारण मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, मतदारसंघामध्ये सुरेश कुंडलिकराव नागरे यांची वाढत असलेली ताकद असेल किंवा मुस्लिम आणि मराठा यांचा दरवेळेस प्रमाणे विजय माणिकराव भांबळे यांना होणारा फायदा असेल, या सर्व गोष्टीचा फटका मेघना साकोरे बोर्डीकर यांना बसताना दिसतोय. मुद्दा नंबर एक म्हणजे ओबीसी मराठा आरक्षणाचा प्रश्न. मेघना साकोरे बोर्डीकर आणि विजय माणिकराव भांबळे हे दोघे जरी मराठा समाजातून येत असले तरी सुद्धा याचा फायदा मेघना साकोरे बोर्डीकर यांना होताना दिसत नाहीये, कारण की मनोज जरांगे पाटील हे नेहमी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करताना दिसतात. तर सध्या तरी मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक हे भाजप उमेदवाराला मतदान करतील असं काही दिसून येत नाही. मुद्दा नंबर दोन म्हणजे सुरेश कुंडलिकराव नागरे यांची मतदारसंघामध्ये वाढत असलेली ताकद. सुरेश कुंडलिकराव नागरे हे ओबीसी नेतृत्व म्हणून समोर येताना दिसत आहेत, कारण की ओबीसी संवाद यात्रेदरम्यान लक्ष्मण हाके यांचं जिंतूरमध्ये जंगी स्वागत असेल किंवा त्यांना स्वर्गीय कुंडलिकराव नागरे यांच्या समाधीवर दर्शनाला घेऊन जाताना सुरेश कुंडलिकराव नागरे हे दिसून आले. आणि लोकसभेच्या निकालानंतर महादेव जानकर असतील, पंकजा मुंडे असतील यांच्या पराभवामुळे ओबीसी मतदारामध्ये नाराजी दिसून येत आहेत, कारण संजय जाधव यांना जिंकून आणण्यासाठी विजय माणिकराव भांबळे यांनी यांची संपूर्ण ताकद पणाला लावली होती, पण महादेव जानकर यांच्या बाबतीत असं दिसून येत नाही. ओबीसी नेत्याच्या म्हणण्यानुसार स्थानिक आमदारांनी संपूर्ण ताकद न लावल्यामुळे किंवा त्यांचीच ताकद मतदारसंघामध्ये कमी झाल्यामुळे इथून काही महादेव जानकर यांना लीड भेटू शकली नाही. यामुळे जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये ओबीसीचाच आमदार हवा अशी भावना ओबीसी मतदारामध्ये दिसून येत आहे आणि याचाच थेट फायदा हा Suresh Nagare यांना होऊन ते जिंकून येण्याची शक्यता सध्या तरी नाकारता येत नाही. मुद्दा नंबर दोन म्हणजे विजय माणिकराव भांबळे यांची पारंपरिक मुस्लिम वोट बँक. जिंतूरमध्ये मुस्लिम हे पन्नास टक्के आहेत आणि नेहमीप्रमाणेच यांचा पाठिंबा विजय माणिकराव भांबळे यांनाच देताना दिसून येतोय. आणि महत्वाचं म्हणजे मराठा असल्याचा फायदा संजय जाधव प्रमाणे Vijay Bhambale यांनाच होताना दिसतोय. आणि लोकसभेप्रमाणे जर ओबीसी काही प्रमाणामध्ये विजय माणिकराव भांबळे यांच्या पाठीशी जर उभी राहिली तर विजय माणिकराव भांबळे यांना जिंकण्याशिवाय कोणी रोखू शकणार नाही. पण यामध्ये सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे सुरेश कुंडलिकराव नागरे हे काँग्रेस पक्षामध्ये आहेत आणि विजय माणिकराव भांबळे हे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये आहेत. नेमकं तिकीट कोणाला भेटणार आणि कोण बंडखोरी करणार, कारण की वातावरण दोघांना सुद्धा अनुकूल असल्यामुळे माघार कोणी घेईल असं काही दिसून येत नाही. एकंदरीत जिंतूर सेलूमध्ये महाविकास आघाडीचा आमदार होईल असं चित्र जरी दिसून येत असेल तरी सुद्धा जिंतूर सेलूच्या राजकारणात कोणता डाव कधी खेळायचा याची परफेक्ट टायमिंग रामप्रसादजी बोर्डीकर यांच्याशिवाय अजून तरी कोणाला जमलेली नाहीये. त्यामुळे रामप्रसादजी बोर्डीकर यांना सुद्धा हलक्यात घेऊन चालता येणार नाही. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Bola Maharajला सबस्क्राईब करा. आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा.